ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राज्याच्या राजकारणात पवार कुटुंबियांचं वर्चस्व आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांनी बंड पुकारल्यानंतर पक्षावर आपली पकड मजबूत केली. त्यानंतर शरद पवार यांनी नव्याने पक्षाची बांधणी सुरू केली. दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीकाही केली, परंतु अनेक कार्यक्रम किंवा कौटुंबिक सोहळ्यात शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात होत असते. आता शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवार यांचे आभार मानणारे बॅनर लावले आहेत. त्या बॅनरवर शरद पवार आणि अजित पवार यांचा फोटो आहे. त्यामुळे बीडमध्ये हा बॅनर चर्चेचा विषय ठरत आहे. नक्की का लावलंय हे बॅनर? तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत. चार दिवसांपूर्वीच अजित पवार यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली होती. या बैठकीत जिल्ह्यातील अनेक विषयांसह शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलेल्या मागण्या देखील पूर्ण करण्यात आल्या. त्यानंतर शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवार यांचे आभार मानण्यासाठी हा बॅनर लावला होता आणि हा बॅनर चर्चेचा विषय ठरला. एकीकडे अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच या बॅनरची राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. सध्या बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तीन आमदार आहेत, परंतु शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर हे एकमेव आमदार आहेत. त्यांच्याकडून अजित पवार यांचा फोटो लावून बीडमध्ये बॅनर लागले. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे, कारण त्यांच्या बॅनरवर शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांचे फोटो आहेत. त्या बॅनरवर असं म्हटलंय की अजित पवार साहेब यांनी बीड मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी भरघोस विकास निधी मंजूर करण्यासाठी ठोस पाऊल उचलले, त्याबद्दल दादांचे मनपूर्वक आभार.